नमस्कार मंडळी, जायकवाडी धरणाविषयीची सायंकाळची खूप मोठी बातमी समोर येत आहे. सायंकाळच्या बातमीनुसार जायकवाडी धरणातून दोन लाख तीस हजार क्युसेस इतक्या वेगाने गोदावरी नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. जायकवाडीच्या एकूण सत्तावीस दरवाजामार्फत हा पाण्याचा विसर्ग जो आहे तो करण्यात आलेला आहे. जायकवाडीतील काही दरवाजामार्फत आठ पॉईंट पाच मिलीमीटरने ते दरवाजे उघडण्यात आले असून एकूण सध्या जायकवाडी धरणातून गोदावरी नदी पात्रामध्ये दोन लाख तीस हजार क्युसेसने पाण्याचा विसर्ग सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. जायकवाडीच्या धरणातून हा पाण्याचा विसर्ग सुरू असल्यामुळे जायकवाडी धरणालगत असलेल्या पैठण ह्या ठिकाणी देखील ह्या पाण्याने वेढा घातला असल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे जायकवाडीतून गोदावरी नदी पात्रात पाण्याचा विसर्ग करण्यापूर्वीच जायकवाडी प्रशासन असेल, याचबरोबर गोदावरी नदी काठावरील गावातील संबंधित प्रशासनातील अधिकारी असतील ह्यांनी गोदा काठावरील गावातील पूरग्रस्त भागातील नागरिकांना सतर्कता राहण्याचं आवाहन केलेलं आहे. इतकंच नाही तर गोदावरी नदी पात्राला महापुराची परिस्थिती निर्माण होऊ शकते, त्यामुळे गोदा काठावरील जे पूरग्रस्त भागातील गावं आहेत त्या ठिकाणच्या नागरिकांनी वेळीच स्थलांतर करावे. त्यांच्या स्थलांतरासाठी प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी योग्य ती सुख सुविधा देखील केली असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे या पूर परिस्थितीमुळे गोदाकाठावरील नागरिकांनी वेळीच त्या ठिकाणाहून स्थलांतर करण्यात यावे असे आवाहन प्रशासनाच्या अधिकाऱ्याकडून वेळोवेळी करण्यात येत आहे. सध्या जायकवाडीच्या धरणाच्या सत्तावीस दरवाजामार्फत दोन लाख तीस हजार क्युसेसने पाण्याचा विसर्ग झालेला आहे. त्यामुळे आता जायकवाडी धरणापासून जवळपास जर पाहिलं तर नांदेडपर्यंत हा जी पाणी आहे, हे जी सोडलेला विसर्ग आहे ते येण्यासाठी विलंब होणार आहे. त्यामुळे रात्रीच्या वेळी कुठल्याही परिस्थितीमध्ये गोदावरी नदी पात्रामध्ये पाण्याची आवक वाढू शकते, गोदावरीला महापुराचे महारुद्र रूप प्राप्त होऊ शकते. त्यामुळे आता सायंकाळच्या वेळेसच नागरिकांनी वेळीच सावधगिरी बाळगून स्थलांतर करावे असे आवाहन वेळोवेळी करण्यात येत आहे. आज सकाळी साडेदहा वाजल्यापासून जर पाहिलं तर जायकवाडीच्या धरणामधून टप्प्याटप्प्याने पाण्याचा विसर्ग सुरू होता. सर्वप्रथम एक लाख दहा हजारांनी विसर्ग करण्यात आला, त्यानंतर त्यामध्ये वाढ होऊन एक लाख छप्पन हजारापर्यंत हा विसर्ग जो आहे तो पोहोचला होता. त्यानंतर एक लाख एकोणसत्तर हजारापर्यंत पोहोचला होता आणि त्यानंतर एक लाख एकोणऐंशी हजारापर्यंत जायकवाडीच्या धरणातून गोदावरी नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग करण्यात आला होता. परंतु जायकवाडीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पडत असलेला मुसळधार स्वरूपाचा पाऊस, याचबरोबर जायकवाडीच्या धरणामध्ये इतर ठिकाणाहून येत असलेली पाण्याची आवक जी आहे ती खूप वाढल्यामुळे शेवटी जायकवाडीच्या धरणातून दोन लाख तीस हजार क्युसेसने गोदावरी नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग करावा लागला असल्याचं या आलेल्या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे.
त्यामुळे दोन हजार सहाची परिस्थिती पुन्हा एकदा निर्माण होण्याचे चिन्ह जे आहे ते गोदाकाठामध्ये निर्माण झालेले आहे. त्यामुळे गोदालगतच्या गावातील नागरिकांनी वेळोच आपले जनावरे असतील, त्याचबरोबर उपयुक्त जे साहित्य असेल खाण्याचं ते घेऊन त्यांनी सुरक्षित स्थिती स्थलांतर करावे असे आवाहन प्रशासनाच्या अधिकाऱ्याकडून करण्यात येत आहे. दोन हजार सहाला ज्या पद्धतीची पूर परिस्थिती गोदाकाठावर निर्माण झाली होती तीच पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे येथील नागरिकांनी सतर्क बाळगून आपली जनावरे असतील, योग्य ते शेतीचे उपयुक्त जे साहित्य असतील ते योग्य वेळी स्थलांतर करावे. कारण जायकवाडी धरणातून जो पाण्याचा विसर्ग आहे तो पाच वाजता दोन लाख तीस हजार क्युसेस इतक्या वेगाने करण्यात आलेला आहे. त्यामुळे गोदाकाठापर्यंतच्या अनेक गावापर्यंत हा जो विसर्ग आहे तो येऊस्तर तेथील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलण्यासाठी वेळ मिळू शकतोय. त्यामुळे येथील नागरिकांनी वेळेच्या ठिक वेळेतच आपण ज्या ठिकाणी प्रशासनाचे अधिकारी सांगतील त्या ठिकाणी स्थलांतर करावे असे आवाहन देखील प्रशासनाकडून करण्यात येत आहे. त्या जायकवाडी धरणामध्ये येणारी पाण्याची आवक खूप मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे जायकवाडीतून विसर्ग देखील त्या पद्धतीनेच केला जात आहे आणि गोदावरी पात्रामध्ये पूर परिस्थिती देखील निर्माण होत आहे. परंतु त्या ठिकाणच्या नागरिकांनी स्थलांतर करावे असे आवाहन आता प्रशासनाकडून वेळोवेळी केलं जात आहे. आणि जायकवाडीच्या धरणामध्ये येणारी जी पाण्याची आवक आहे ती खूप मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे आता जायकवाडीच्या धरणातून पाण्याचा विसर्ग देखील खूप मोठ्या प्रमाणावर करण्यात आलेला आहे. सध्या दोन लाख तीस हजार क्युसेस इतक्या वेगाने जायकवाडीतून गोदावरी नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. जर जायकवाडीच्या धरणामध्ये आणखी पाण्याची आवक वाढली तर ह्या विसर्गामध्ये वाढ देखील करण्यात येईल असं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे गोदाकाठच्या नागरिकांनी सतर्कता बाळगून स्थलांतरात वेळीच करावे असे आवाहन देखील केले जात आहे. याचबरोबर गोदावरी नदी काठापासून पाच ते दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या गावातील नागरिकांनी देखील इतर नागरिकांना सहकार्य करावे, कारण गोदावरी नदी पात्रातून खूप मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग येणार आहे. त्यामुळे नदी, नाले, ओढे यांना देखील पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे येथील नागरिकांनी देखील काळजी घ्यावी असे देखील आवाहन प्रशासनाच्या अधिकाऱ्याकडून करण्यात आलेलं आहे. जायकवाडी धरणाविषयीची माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.